हो निजा बर आहे सर बाहेर कुठं दिसत आहे बरोबर एका कर्णवधिराच्या जीवनामध्ये किती अनन्य साधारण महत्त्व आहे हे या इथल्या विद्या विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक आणि त्याच्या संबंधित मुख्याध्यापक आणि हे जे सामाजिक कार्य करणारी ओन्ली समाजसेवा संस्था आहे तर यांनी ओळखून त्या विद्यार्थ्याला प्राथमिक तपासणीसाठी आपल्या रेडक्रॉसमध्ये पाठवलं गजरमुख विद्यालयामध्ये सरांनी त्याची हिअरिंग टेस्टिंग केली आणि हिरिंग टेस्टिंग करून त्याला दोन्ही कानाला दोन हिअरिंग लॉस निघल्यामुळे दोन श्रवणयंत्राची गरज आहे असं त्या ऑडिओग्रामवरून आपल्याला समजल्यामुळं त्यांनी तात्काळ ती दोन श्रवणयंत्र ओनली समाजसेवेच्या संस्थेच्या माध्यमातून राहुल सरांनी उपलब्ध केली खरोखर मी या ठिकाणी सुलै स्कूलचे मुख्याध्यापक त्यांचे वर्ग शिक्षक त्यांचा सर्व स्टाफ आणि ही समाजसेवी संस्था या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो कारण आम्ही याच क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे त्याची जाणीव जागृती खूप आहे याचा निश्चित या, या अमोलला खर निश्चित फायदा होणार आहे आणि त्याची दहावीची परीक्षा तोंडावर येऊन ठेपलेली आहे अगदी योग्य वेळी त्याला हे रिंगेट दिलं त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो 这个。